फ्रेश वाटतं यार, घरी काय बोर होतोय म्हणून आलतो इकडं मित्रांना घेऊन. किती भारी वाटतंय. रील वगैरे आताच काढल्यात हा, मग एडिट करेल नंतर न सोडेल नंतर न. बघा, सांगा मला कमेंट मध्ये कशा आल्यात रील माझ्या. हे बघा कसे बघायला आले तर. हात दुखायला लागला यार ते फोन धरून धरून, त्यामुळे हे हात हात ते दुखतंय. मग आणखीन काय म्हणता? ते काय झालं, वेळच भेटत नाही यार, त्यामुळे लाईव्ह वगैरे मी करत नाहीये. पहिला मी डेली लाईव्हला येत होतो, आता काय झालं का लाईव्हलाच येत नाहीये. तुम्हाला पण विचार पडत असेल की एवढा दिवस तो लाईव्हला आलता आणि आताच नाही येत. पाकोळ्या पकडतय, पाकोळ्या, तितली तितली. बघू शकता तुम्ही, दिसती का तुम्हाला काही? हा, मी दाखवतो तुम्हाला. दिसायलात का पाकोळ्या? उद्यापासून जायचंय कॉलेजला. भरलंय कॉलेज 3 तारखेपासून, पण मुलं येत नव्हते. मला काय मित्र म्हणले तर आणखीन भरलं नाहीये, म्हणून घरीच होतो मी एवढ्या दिवस. तर उद्यापासून जाणार मस्तपैकी. किती भारी वाटतंय बरं. या कधी आमच्या गावाला, फिरवेल तुम्हाला माझ्यासोबत. सगळ्यांची चहा पाणी झाली का गाईज मस्तपैकी? हे काय करायला इथं काय माहिती बसलेत तो.
इकडे.
काहीच बघू शकता काय हिरवगार असं वातावरण झालेलं आहे मस्तपैकी. हे बघा गाईज, तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी पाकोळी इथं बसलेली आहे. गेली उडून, ह्याच्यामुळे गेली. पकडायला लागलाय. गाईज बघा इकडे किती हिरवगार असं सगळीकडे ग्रीन ग्रीन झालंय. इकडं पाणी.
एक पाकळे हात ना पाहायचं.
हे बघा किती पाकोळे आहेत आणि हे पाकोळ्यासोबत खेळतोय घोड. मग लहान आहे काय मयूर आहे? हा, सगळीकडे जायत नाही.
इथं बघ कसलं, ते बघ कसलं भारी.
ये काय? Oh my God. Guys, पाणी बघू शकता या कधी नदीला. कुठे आहे? कुठं भारी?
गेलं तर
बघितलं नाही का ती तिथली मोठी?
मग दाखवायची.
येड्यासारखं काही करते ते. पाकोळ्या पकडायला लागलाय. सापडते का आजचे दिवस? गाईज, बघू शकता तुम्ही. आता घरी. हॅलो गाईज, आलेलो आहे घरी मी. घरी आलो. चला मग भेटूया लवकरच पुढच्या ब्लॉगवरती. आता सध्याला बाय. जरा तब्येत पण जरा बरी वाटत नाहीये. तुम्ही बघू शकता आमच्या घरी ते केळीचं झाड लावलं, त्याला केळं आले. दिसतं का तुम्हाला इथं? बघू शकता गाईज, छोटे छोटे बनाना आलेत आता याला. वांग्याचं झाड. मला दाखवतो मी कोणते कोणते झाडं लावलेत तर. हे सिद्ध नारळाचं झाड, हे कढीपत्त्याचं झाड, ते कारल्याचं वेल आहे. एवढं साहित्य मी लावलेलं आहे गाईज. चला गाईज, लवकरच भेटूया उद्याच्याला. आता सध्याला बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळे. Love you, bye.